नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 18 मे 2025 महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा सविस्तर वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पण मित्रांनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन आपल्याला व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे सेनगाव. हळदीला आवक आली आहे 190 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे सांगलीला 5845 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,650 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा. आवक आलेली आहे 119 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,250 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,790 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,210 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 1200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,495 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,650 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,700 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे हळदीला 1850 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,700 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 1627 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,605 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,702 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे 351 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 8 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,750 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,062 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,375 रुपये. पुढील बाजार समिती लोहा. आवक आलेली आहे 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,680 रुपये.